मंठा कृषी उत्पन्न बाजार समितीला तहसीलदारांनी भेट दिली असता सभापती, उपसभापती आणि संचालक यांनी तहसीलदारांचा सत्कार केला. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. मंठा कृषी उत्पन्न बाजार समितीला तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी दिनांक 14 फेब्रुवारी रोजी भेट दिली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ए. जे. बोराडे, उपसभापती गोपाळ बोराडे, संचालक पंकज बोराडे, वैजनाथ बोराडे, संतोष वरकड, अजय अवचार, तुळशीराम कोहिरे, पप्पू दायमा यांनी नव्यानं रुजू झालेल्या तहसीलदार सोनाली जोंधळे यांचा सत्कार केला. याप्रसंगी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नाविषयी बाजार समितीच्या सभागृहामध्ये चर्चा झाली. बाजार समितीनं शेतकऱ्यांसाठी राबवलेल्या उपक्रमाचे तहसीलदार श्रीमती जोंधळे यांनी कौतुक केलं. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळावा यासह तळणी उपबाजारपेठमध्ये शेतकऱ्यांसाठी विविध सुविधा देणार असल्याचं यावेळी सभापती ए. जे. बोराडे म्हणाले. बाजार समितीला प्रशासन योग्य ते सहकार्य करील अशी ग्वाही यावेळी श्रीमती जोंधळे यांनी दिली आहे. प्रतिनिधी अमोल राऊत, NTV news Marathi.